नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉईन कलेक्टर या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पुणे कॉईन एक्झिबिशनला आपण तीन दिवसांचे तीनही व्हिडिओ अपलोड केले. त्या दिवसभरामध्ये आलेले आपले अनुभव, त्या ठिकाणची गर्दी, त्या गर्दीतल्या लोकांचे काही अनुभव, त्यांना झालेला काही त्रास किंवा त्यांना ते एक्झिबिशन कसं वाटलं, ते त्याचे सर्व व्हिडिओ आपण अपलोड केले. आणि त्या एक्झिबिशनमध्ये मला दुसऱ्या दिवशी त्या गर्दीमधून एंट्री मिळाली आणि त्या गर्दीमधून एंट्री मिळाल्याच्या नंतर मी माझ्या कलेक्शनसाठी देखील काही वस्तू खरेदी केलेल्या आहेत. आजचा जो व्हिडिओ आहे त्या कलेक्शनमध्ये, माझ्या कलेक्शनमध्ये मी त्या एक्झिबिशनमधनं पुण्यातून काय घेतलंय, कोणकोणत्या वस्तू घेतल्यात, त्याच्यासाठी मी आज हा स्पेशली व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मला पुणे कॉईन एक्झिबिशन बाबतीत सांगावंसं वाटेल की याच्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये देखील नाशिकला आहे, परंतु त्या ठिकाणी मला एक आवर्जून सांगावंसं वाटेल की बऱ्याचदा आपण व्हिडिओमध्ये प्रामाणिकपणे सांगून देखील लोक ऐकत नाहीत. पाच रुपये ट्रॅक्टर नोट असतील, त्याचबरोबर माता वैष्णोदेवी कॉईन्स असतील, याची लाखो रुपये मिळतील या भावनेनं त्या ठिकाणी अक्षरशः इतकी गर्दी झाली होती की त्या गेटमधून आतमध्ये एंट्री करताना वयोवृद्ध माणसं असतील, सगळ्या प्रकारची माणसं, तरुण वर्ग होता, लेडीज होत्या आणि ह्या सर्वांना अक्षरशः त्या गेट्समधून जाताना त्या गर्दीला सामना करावा लागला. एवढं गोंधळ उडाला, कारण ही गर्दी जी होती त्यातले बरेचसे लोक लोकांना फ्रॉड व्हिडिओ पाहून त्या ठिकाणी ते आले होते. त्या लोकांची चूक नाही, परंतु मला असं म्हणायचं की तुम्ही फ्रॉड व्हिडिओ पाहू नका. योग्य युट्यूबरचं कुठलंही, मी म्हणत नाही माझंच यूट्यूबचे चॅनल पहा, तुम्ही चांगल्या युट्यूबरला फॉलो करा, सर्व माहिती डिटेल्स घ्या, तुमच्याकडे कोणती किमती नाणे आहेत, कुठल्या नाण्यांचे तुम्हाला पैसे मिळतील याची माहिती घ्या आणि मगच आपण त्या ठिकाणी एक्झिबिशनमध्ये आलं पाहिजे. एवढी गर्दी पाहून त्यांनी सेल बंद केला आणि बाहेरच्या स्टॉलवरती आपले जे किमती नाणे आहेत त्याची सुद्धा काही ठिकाणी कमी किमती सांगितल्या होत्या, म्हणून लोक परेशान झाले. तर विनाकारण गर्दी करू नका. कॉईन कलेक्शनचा हा छंद जो आहे तो अतिशय चांगला आहे. याच्याकडे पाहण्याचा उद्देश या गर्दीमुळे बदलतो आणि मग लोक म्हणतात नाही हे खोटं आहे वगैरे. तर हा कलेक्शन मी जर खोटं असतं तर केलं नसतं. मी आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी कोणती कोणती खरेदी केली, काय काय घेतले आणि आपलं कलेक्शन कसं कसं आपण वाढवत चाललोय. तर मित्रांनो, चांगल्या पद्धतीनं कलेक्शन करा, योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन चांगल्या युट्यूबवर यूट्यूब करून घ्या, युट्यूबरकडून म्हणण्यापेक्षा चांगल्या कलेक्टरकडून घ्या आणि मग तो कलेक्शन कसं करायचं, कोणते मिंट साल आपण कशा पद्धतीनं ते समजून घ्यायचे आणि कलेक्शन कसं करायचे याची थोडीशी माहिती घेतल्यावरच या क्षेत्रामध्ये या. आणि विनाकारण नाशिकच्या एक्झिबिशनमध्ये पुण्यासारखी गर्दी होऊ नये. आपल्या सबस्क्रायबर बांधव असो की महाराष्ट्रातून असून भारतातून येणाऱ्या बांधवांचे कोणाचे हाल होऊ नयेत, त्यामुळं सर्वांनी उगं फ्री आहे म्हणून काय बघायला चला ह्यासाठी येऊ नका, गर्दी करू नका आणि कलेक्शन चांगल्या पद्धतीनं करून भविष्यामध्ये विकण्यापेक्षा जपण्याला फार महत्त्व द्यावं. मुठभर चिल्लर घ्यायची आणि लाखो रुपये मला मिळते या अपेक्षेने यायचं, त्यामुळे गर्दी वाढते. तर कृपया कुणी असं करू नका एवढंच सांगतो. आणि आपण के के कॉईन कलेक्टर या चॅनलला जर नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
मित्रांनो, आपण पुणे कॉईन एक्झिबिशनमधून ज्या वस्तू खरेदी केल्या, जी नाणी घेतली, ज्या नोटा घेतल्या त्या आपण थोडक्यात पाहूया. तर आपण या ठिकाणी पाहू शकतात की आपल्याला आझादी का अमृत महोत्सव या नावानं जो अल्बम आपण घेतला याच्यामध्ये स्मारक शिक्के आपण सर्व या ठिकाणी व्यवस्थित लावण्यासाठी हा अल्बम घेतलाय. त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता आरोहीनं माझ्या भाचीनं मला काही एक रुपयाच्या नोट्स आणि त्याचबरोबर हा स्मॉल फॅमिली हॅपी फॅमिलीचा एक कॉईन गिफ्ट दिला. त्यानंतर हा एक कॉईन असेल, सिल्वर कॉईन आहे हा. त्याचबरोबर इथे आपण पाहू शकतात हा एक कॉईन. त्याचबरोबर हे मशीन आपण पाहू शकता, रोटेट होणारं हे जे मशीन आहे त्याच्यावरती आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवतो त्यावरती कॉईन ठेवल्यानंतर ते अतिशय चांगलं वाटतं. ही एक आपण रेप्लिका घेतली, ती कोणती आहे त्याचीही माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये स्वतंत्र देणार आहोत. या ठिकाणी आपण काही विदेशी नोटा पाहू शकत असाल, त्या विदेशी नोटा आहेत. तर अशा पद्धतीचं स्टेशनरी या ठिकाणी पाहू शकताल आपण. एक रुपयाचा यू एन सी कंडिशनमधील बंडल, म्हणजे यू एन सी कंडिशन नोटा कशा असतात ते दाखवण्यासाठी आपल्याला त्याचाही व्हिडिओ बनवायचा आहे. असे प्रत्येक गोष्टीचे स्वतंत्र व्हिडिओ मी बनवेनच, परंतु मी त्या ठिकाणी जी खरेदी केली त्या थोड्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेले आहे. यानंतर नाण्यांचे आणि नोटांचे प्रत्येक गोष्टीचे प्रत्येक ह्याचे सर्व व्हिडिओ तुम्हाला स्वतंत्र व्यवस्थित मराठीमध्ये डिटेल्स त्याची माहिती मी पुरवणार आहे. तर ही होती माझी पुणे कॉईन एक्झिबिशनमधली काही खरेदी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ हा खरेदी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि यानंतर पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक नाण्याची व्यवस्थित माहिती, आपण खरेदी केलेले नाणं कोणतं आहे, मिंट कोणतं आहे याची सर्व व्यवस्थित माहिती माहिती आपण यानंतर पुढील एक एक व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये स्वतंत्र देणार आहोत. तर मित्रांनो, पुणे कॉईन एक्झिबिशनच्या नंतर मी आत्ता ज्या काही मगा सूचना सांगितल्या नाशिक एक्झिबिशनच्या, तर चुकीचे व्हिडिओ पाहू नका, विनाकारण गर्दी करू नका आणि पाच रुपये ट्रॅक्टर नोट किंवा इतर गोष्टी, माता वैष्णोदेवी कॉईन्स असतील, इंदिरा गांधी नेहरू यांचे जे काही कॉईन्स आहेत त्या कॉईन्सविषयी चुकीचे व्हिडिओ आहेत ते कृपया त्यांना फॉलो करू नका. लाखो रुपये मिळतील या अपेक्षेने कृपया गर्दी करू नका. आपल्या kk coin collector या चॅनलवरती असाच विश्वास ठेवा, असंच प्रेम तुमचं राहू द्या. आणि आपण सर्वजण मला जे प्रोत्साहन देतात त्याबद्दल मी आपणा सर्वांचा सदैव ऋणी राहील. kk coin collectorवर अशीच विश्वास ठेवल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.